खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचा मावळा आम्ही सात भारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.
प्रतापगड हा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून या सगळ्या ऊर्जा प्रेरणा घेऊन आपण काम करतोय. हा शिवविचार जगाच्या अनंत काळापर्यंत टिकणारा हा शिवविचार आणि महाराजांनी दिलेली शिकवण घेऊनच आपण मार्गक्रमण करायचं आहे. या प्रतापगडाच्या संवर्धन, जतन, इतिहास आपला साठवून ठेवण्यासाठी भिडे गुरुजी जे जे काही लागेल तिथं सरकार कमी पडणार नाही, हा माझा शब्द आपल्याला देतो. ज्येष्ठ होऊ नका, मनाने तरुण राहा. आणि भिडे गुरुजींकडे पाहिल्यानंतर मला तीच आठवण येते, प्रेरणा, ऊर्जा मिळते आणि मग आलेल्या संकटाचा मुकाबला देखील एक छत्रपतींचा मावळा म्हणून सक्षम करण्याची ऊर्जा देखील मला मिळत असते.